नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग.com या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मी आज बोलणार आहे ते सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिकेच्या लवकरच होणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीबद्दल आणि या निवडणुकीसाठी जो प्रारूप रचना, प्रभाग रचना जी उद्या प्रसिद्ध होणार आहे, प्रारूप प्रभाग रचनेचा जो आराखडा उद्या प्रसिद्ध होणार आहे त्या संदर्भात मी बोलणार आहे. आपल्याला माहीत आहे की 2018मध्ये सांगली, मिरज, कुपवाड महापालिकेची निवडणूक झालेली होती आणि त्यानंतर 2023मध्ये या महापालिकेची मुदत संपलेली होती. म्हणजे कौन्सिलची, मंडळाची, म्हणजे नगरमंडळ जे असतं, नगरसेवकांचं जे नगरमंडळ असतं, काउन्सिल असतं, त्याची मुदत संपलेली होती 5 वर्षाची. परंतु त्यानंतर निवडणुका लांबत गेल्या आणि आता जवळजवळ 2 ते 2.25 वर्षांनी, 2-2.5 वर्षांनी म्हणता येईल आपल्याला, या निवडणुका होतील अशी आता एकूण परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण त्याच्याबद्दल न्यायालयीन अनेक दावे झालेले आहेत, प्रतिदावे झालेले आहेत आणि त्यानंतर निवडणूक आयोगानं आता या संदर्भामध्ये, राज्य निवडणूक आयोगानं या संदर्भामध्ये आदेश काढलेले आहेत आणि त्यानुसार आता प्रारूप प्रभाग रचना सांगली, मिरज, कुपवाड महापालिकेच्या निवडणुकीसाठीची ही उद्या म्हणजे 3 सप्टेंबरला म्हणजेच बुधवारी प्रसिद्ध होणार आहे आणि त्याबद्दल आता सध्या सगळीकडं प्रचंड उत्सुकता आहे. कारण प्रत्येक वॉर्डावॉर्डामध्ये अनेक इच्छुक आहेत, जे माजी नगरसेवक आहेत ते तर इच्छुक आहेतच, पण नव्यानं अनेक कार्यकर्ते निवडणुकीसाठी इच्छुक झालेले आहेत आणि ते बरेच दिवस निवडणूक केव्हा होती याची वाट पाहत आहेत, अनेक नेते वाट पाहत आहेत. त्यामुळे या निवडणुकीबद्दल प्रचंड उत्सुकता आहे. प्रारूप प्रभाग रचना आराखडा जो आहे तो उद्या प्रसिद्ध होईल आणि तो प्रसिद्ध झाल्यानंतर मग साधारणपणे प्रभाग रचना कशी असेल याचं एक चित्र सगळ्यांच्या डोळ्यासमोर येईल. आता या प्रभाग रचनेमध्ये साधारण 9 सप्टेंबरपासून ह्या प्रभाग रचनेबद्दल <clears throat> त्याच्याबद्दलच्या हरकती आणि हे स्वीकारायला सुरुवात होईल. त्याच्यावर त्या हरकती आता प्रभाग रचना प्रसिद्ध झाली, प्रारूप आराखडा, की लगेच हरकती आणि सूचना मागवल्या जातील, त्या स्वीकारल्या जातील आणि त्याच्याबद्दलची जी सुनावणी आहे जी प्रशासनातर्फे केली जाते ती कदाचित स्वतः आयुक्त साहेब करतील किंवा उपायुक्त दर्जाचे किंवा अतिरिक्त आयुक्त, ते कोण आयुक्त ज्यांना नेमतील, कारण आयुक्त हेच महापालिकेच्या निवडणुकीचे मुख्य निवडणूक अधिकारी असतात. त्यामुळे ते ज्यांची नियुक्ती करतील त्यांच्यासमोर या सगळ्या हरकती आणि तक्रारींची सुनावणी सुरू होईल. ती सुनावणी झाल्यानंतर पुन्हा एकदा निश्चितपणे अंतिम प्रारूप आराखडा तयार केला जाईल प्रभागांचा आणि तो नगर विकास विभागाला सादर केला जाईल. नगर विकास विभागातर्फे तो निवडणूक आयोगाला सादर होईल. निवडणूक आयोगानं नंतर मग त्याच्याबद्दलचा निवडणूक आयोग निर्णय घेईल आणि मग तो अंतिमरित्या ती प्रभाग रचना प्रसिद्ध होईल.
आता ह्या प्रभाग रचनेबद्दल अनेक तर्कवितर्क केले जात आहेत. उत्सुकता तर आहेच, पण तर्कवितर्क केले जात आहेत की ही कशी रचना असेल, एक नगरसेवक निवडून द्यायचे, प्रत्येक प्रभागातनं एक नगरसेवक निवडून द्यायचा का, का पूर्वी म्हणजे 2018ला जी निवडणूक झाली ती त्यावेळेला प्रत्येक प्रभागातून 4 नगरसेवक निवडून द्यायची अशी तरतूद होती त्या ह्याच्यामध्ये, तशीच निवडणूक होईल. <clears throat> त्यानंतर आरक्षण कसं असेल, प्रभाग किती राहतील, या सगळ्याबद्दल भरपूर म्हणजे नगरसेवकांची संख्या किती राहील ह्याबद्दल सगळीकडं उत्सुकता आहे. आता एकूण जी माहिती मिळतीये, आत्ता ही प्रभाग रचना कशी असेल, आरक्षण किती आरक्षण टक्के आरक्षण असेल ह्याबद्दल डायरेक्ट असं काही थेट प्रशासनातर्फे असं जाहीर केलं जात नाही आणि केलं जाणारही नाही. प्रत्यक्ष जेव्हा अंतिम प्रभाग रचना जाहीर होईल त्यावेळेला त्याची माहिती मिळेल. परंतु जी 2018ची निवडणूक झालेली होती त्यानुसार साधारण ह्या निवडणुका होतील असा एकूण अंदाज आहे. याचं कारण असं आहे की 2018मध्ये महायुतीचं शासन सत्तेवरती होतं, म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचं सत्ता होती आणि भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेच्या युतीच्या काळातच हा एका प्रभागातून 4 नगरसेवक निवडून द्यायचे. आकार अर्थातच त्या प्रभागाचा खूप मोठा व्हायचा, जवळजवळ एक विधानसभेचा एक चतुर्थांश म्हणण्यापेक्षा एक तृतीयांश मतदारसंघ होईल एवढे मोठा प्रभाग तयार व्हायचा आणि मग त्यानंतर त्याची रचना केली जायची. आता पूर्वीची जी रचना जर आपण पाहिली तर जुन्या 2018च्या निवडणुकीप्रमाणे 78 नगरसेवक त्यावेळेला निवडून गेलेले होते 18च्या निवडणुकीमध्ये. तर यावेळेला सुद्धा 78 नगरसेवकांचीच संख्या कायम राहील असं एक मानलं जाते आणि त्यानुसार 4-4च्या पटीमध्ये प्रभाग तयार केले जातील. त्याचबरोबर 27% OBCंसाठी आरक्षण राहील, जे पूर्वीप्रमाणे होतं त्याप्रमाणेच राहील. आता ह्यामध्ये आपल्याला असं दिसेल की ही प्रभागांची रचना आहे, ही 4 नगरसेवक एका प्रभागातून निवडून यायचे, ही अतिशय लढत खूप उत्कंठावर्धक होत असती आणि त्यासाठी काही वेळेला 1 किंवा 2 उमेदवारांवरती फार मोठा भार पडतो. परंतु पक्षीय पातळीवरती 4 नगरसेवकांचा हा वॉर्ड हा शिवसेना भारतीय जनता पक्ष या युतीला तेव्हासुद्धा अतिशय फायदेशीर ठरला होता किंवा त्यांना तो फायदेशीर वाटत होता, त्यामुळे ती त्यांनी तशी रचना केलेली होती. काँग्रेसच्या काळात मात्र एका वॉर्डातून एक नगरसेवक अशीच रचना त्यावेळेला नगरपालिकेमध्ये सुद्धा असायची आणि महापालिकेमध्ये सुद्धा रचना त्यांनी केलेली होती. तर आता पाहूया प्रारूप प्रभाग रचना आराखडा प्रसिद्ध झाल्यानंतर नेमकी कशी त्याची रचना राहते ते आपल्याला लगेच ताबडतोब कळेल. आज तरी काही प्रशासनातर्फे थेट सांगितलं जात नाही, परंतु प्रारूप प्रभाग रचना आराखडा प्रसिद्ध होणार अशी बातमी प्रसिद्ध झाल्यापासून सगळ्या महापालिका क्षेत्रामध्ये प्रचंड उत्सुकता आहे. याचं कारण असं आहे की 2.25-2.5 वर्ष झालेली आहेत महापालिकेमध्ये लोकप्रतिनिधी नाही आहेत आणि आता लोकप्रतिनिधींना महापालिकेत प्रवेश करायची मोठी संधी मिळणार आहे.
आणि त्यामुळं ती संधी उत्सुकतेनं सगळेजण त्याची वाट पाहतायत, निवडणुकांची वाट पाहतायत. कदाचित दिवाळीनंतरच ह्या निवडणुका होतील असं दिसतंय. कदाचित आधी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होतील, नंतर महापालिका नगरपालिकांच्या निवडणुका होतील. म्हणजेच थोडक्यात साधारणपणे 2-2.5 महिन्याच्या टप्प्यामध्ये आता ह्या निवडणुका आल्या आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. त्या दृष्टीनंच यंदाचा गणेशोत्सवसुद्धा फार जोरात सगळीकडे साजरा झाला. प्रत्येकानं ठिकठिकाणी गणेशोत्सवाचं जाहीरपणे समारंभ केले, आरत्यांचे कार्यक्रम केले आणि महाप्रसाद वगैरे वाटले. त्यामुळं ती निवडणुकीची तयारी सुरू आहे. सांगली, मिरज, कुपवाड महापालिका क्षेत्रात प्रामुख्यानं भारतीय जनता पक्ष प्रणित महायुती आणि काँग्रेस प्रणित महाविकास आघाडी यांच्यामध्येच लढत होईल अशी एकूण परिस्थिती आहे. आजच्या घडीला जर आपण पाहिलं तर या कागदावर तरी म्हणजे एकूण सगळी प्रवेश करणाऱ्यांची पक्षामध्ये संख्या, कार्यकर्त्यांची संख्या, 2 मतदार संघामध्ये 2 आमदार भारतीय जनता पक्षाचे, म्हणजे सांगलीमध्ये सुधीरदादा गाडगीळ हे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत, मिरजेत सुरेश भाऊ खाडे हे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत, त्याचबरोबर पालकमंत्री आहेत ते चंद्रकांतदादा पाटील हेही भारतीय जनता पक्षाचे आहेत. त्यामुळे भारतीय जनता पक्षाची स्थिती अतिशय मजबूत आहे. त्यातही सांगलीमध्ये जे प्रवेश झालेले आहेत, जयश्री वहिनी पाटील असतील किंवा पृथ्वीराज बाबा पाटील यांचा प्रवेश झालेला आहे, त्यामुळे भारतीय जनता पक्षाची स्थिती आत्ता कागदावर तरी अतिशय मजबूत आहे असं दिसते. मिरजेतही तशाच पद्धतीची आहे आणि कुपवाडमध्ये सुद्धा तशीच आहे. तुलनेनं महाविकास आघाडीमध्ये अजून विस्कळीतपणा आहे. अजून शहर काँग्रेसचा अध्यक्ष शहर जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष निवडला गेलेला नाही आहे. त्याबद्दल सुद्धा आता त्यांच्या पक्षीय पातळीवर हालचाली सुरू आहेत. पक्षाच्या पातळीवरती राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि उबाठा शिवसेना हे एकत्र येऊन कसे लढतात याबद्दल प्रचंड उत्सुकता आहे. सध्या तरी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सध्या सगळी सामसूम दिसतीये, परंतु खरं म्हणजे त्यांनी महापालिकेची निवडणूक जवळ आली आहे, त्या दृष्टीनं प्रत्येक वॉर्डामध्ये तयारीला लागलं पाहिजे. याचं कारण असं आहे की महायुतीमध्ये एकतर भारतीय जनता पक्ष, अजितदादांचा राष्ट्रवादी काँग्रेस आणि एकनाथजी शिंदे यांची शिवसेना या तिन्ही पक्षांची तोंडमिळवणी होऊन त्यांच्यामध्ये एकवाक्यता उमेदवारीबद्दल किती होईल आज सांगता येत नाही. त्यातही भारतीय जनता पक्षाचाच वरचष्मा या महापालिका क्षेत्रात राहणार असं हे अगदी स्पष्ट दिसतंय, तसंच राहणार आहे. परंतु भारतीय जनता पक्षात सुद्धा वेगवेगळे गट आहेत आणि जुने नवे असे गट आहेत, अनेक जुने आहेत, नवे आहेत, त्याच्याही पूर्वीचे काही गट आहेत. या सगळ्यांना एकत्र घेऊन जर लढायचं असेल तर भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांची सुद्धा मोठी कसरत त्यांना करावी लागणार आहे, उमेदवारी निश्चित करताना करावी लागणार आहे. त्यामुळं जर उमेदवारी मिळाली नाही तर फार मोठ्या प्रमाणावर बंडखोरी होण्याची सुद्धा भीती आहे, विशेषतः भारतीय जनता पक्षामध्ये, आणि त्याचा परिणाम म्हणून भारतीय जनता पक्षाला सुद्धा फटका बसू शकतो. अशा वेळेला काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि उबाठा शिवसेना यांनी एकत्र येऊन एक ताकद उभी केली, प्रयत्न जरी केला तरी त्यांना त्याचा लाभ, राजकीय लाभ थोडाफार प्रमाणात मिळू शकतो. एक लक्षात घ्या, 2018मध्ये झालेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत सुद्धा भारतीय जनता पक्षानं 41 जागा जिंकल्या त्या 78पैकी. चांगलं यश मिळवलं होतं त्यांनी. त्याशिवाय काही अपक्षांनी पण त्यांना पाठिंबा दिला होता, परंतु काँग्रेसनं 20 जागा त्यावेळेला जिंकलेल्या होत्या आणि 15 जागा राष्ट्रवादी काँग्रेसनं जिंकल्या होत्या, म्हणजे जवळजवळ 35 जागा विरोधकांनी त्यावेळेला जिंकलेल्या होत्या. म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस दुबळी नव्हती. परंतु गेल्या काही दिवसामध्ये विशेषतः विधानसभेच्या निवडणुकीनंतर तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये एकूण सगळी शांतता दिसतीये. लढाईची काही फार मोठी तयारी सगळीकडे चालू आहे असं दिसत नाही. पाहूया काय होतंय ते. प्रत्यक्ष निवडणूक जेव्हा जाहीर होईल किंवा अगदी जवळ येईल त्यावेळेला आपल्याला नेमक्या काँग्रेस विरोधी आघाडीमध्ये काय हालचाली त्या दिसून येतील. सध्या मात्र भारतीय जनता पक्षामध्ये मात्र जोरदारपणे लढती सुरू आहेत. दुसरा एक महत्त्वाचा घटक ह्या दोन महायुतीमधलाच असलेला परंतु स्वतंत्र ताकद दाखवू शकेल असा म्हणजे जनसुराज्य पक्ष, जे त्याचे प्रदेशाध्यक्ष समित कदम आहे यांनी मिरजेमध्ये फार मोठ्या प्रमाणावर पक्षांतर घडवून आणलेली आहेत. काही भारतीय जनता पक्षातले लोकसुद्धा त्यांच्याकडे आलेले आहेत आणि त्यामुळं विशेषतः राष्ट्रवादी आणि काँग्रेसमधनं त्यांनी बरेच लोक आपल्याकडे घेतलेले आहेत. त्यामुळं ती एक महायुतीमधला एक पक्ष महत्त्वाचा या निवडणुकीमध्ये ठरणार आहे. पाहूया नेमकं काय होतं ते. प्रथम प्रारूप आराखडा प्रभाग रचनेचा तरी प्रसिद्ध होईल, त्यानंतर मग त्याच्यावर हरकती आणि सूचना घेतल्यानंतर त्याची सुनावणी होईल आणि नंतर अंतिम आराखडा प्रसिद्ध होईल आणि मग निवडणुकीच्या हालचालीला सुरुवात होईल. तोपर्यंत राजकीय हालचालींना सुद्धा खरी निश्चितच गती आलेली दिसेल. पाहूया आपण काय होतं ते. आपण आमचं हे रागरंग.com ही जी यूट्यूब वाहिनी आहे ही आपण लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आपल्याला काय वाटतं त्याच्याबद्दल काही सूचना तुमच्या असतील तर जरूर तुम्ही आम्हाला ह्या यूट्यूब वाहिनीवर द्या आणि प्रामुख्यानं आमचं हे चॅनल आपण सबस्क्राईब करा. धन्यवाद.